कुरुंदवाड येथील पालिकेच्या स्क्रॅप निविदाविरोधात तक्रार करण्यासाठी गेलेल्या शिवसैनिकांनी मुख्याधिकारी टीना गवळी यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केल्यानं मुख्याधिकारी गवळी यांनी निवेदन न स्वीकारता दालनातून निघून गेल्या. मुख्याधिकारी परत न आल्यानं शिवसैनिकांनी बोंब मारो आंदोलन करत मुख्याधिकारी दालन तसेच पालिका मुख्य गेटला कुलूप लावण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलनकर्ते व पोलीस यांच्यात प्रचंड झटापट झाली आणि त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. 2 दिवसांपूर्वी पालिकेतील स्क्रॅप व जुन्या वाहनांचे लिलाव प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र या प्रक्रियेवर संशय व्यक्त करत शिवसेना जिल्हा प्रमुख ठाकरे गट वैभव उगळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ मुख्याधिकारी दालनात निवेदन देण्यासाठी बुधवारी आलं होतं. यावेळी मुख्याधिकारी गवळी यांनी निवेदन द्या, आपल्या मागणींची माहिती देण्यात येईल. मात्र आंदोलकांनी निवेदन न देता विविध प्रश्नांचा भडीमार करत टक्केवारीचा आरोप केल्यानं गवळी दालनातूनच निघून गेल्या. यावेळी बांधकाम अभियंता प्रदीप बोरगे, कार्यालयीन अधीक्षक श्रद्धा मगदुम, अमोल कांबळे यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत धारेवर धरलं. त्यांच्याकडून समाधानकारक उत्तरं न मिळाल्यानं व मुख्याधिकारी गवळी निघून गेल्यानं संतप्त शिवसैनिकांनी मुख्याधिकारी दालनाला कुलूप लावण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी अडवल्यानं आंदोलक पालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप लावण्यासाठी गेले. मात्र पोलिसांनी तेथेही अडवल्यानं पोलीस व आंदोलक यांच्यात झटापट झाली. त्यामुळे काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर आंदोलकांनी पालिका चौकात पालिका प्रशासनाच्या निषेधाच्या घोषणा देत व बोंब मारो आंदोलन करून संताप व्यक्त केला. आंदोलनात दयानंद मालवेकर, राजू आवळे, तानाजी आलासे, पिंटू नरके, गणेश गुरव, प्रतीक धनवडे, राजू बेले आदी सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
आज कुरुंदवाड नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना जे 2 दिवसापूर्वी स्क्रॅपचं टेंडर झालं, त्या टेंडरची माहिती घेण्यासाठी आम्ही सर्वजण इथं आलो होतो. मुख्याधिकारी मॅडम उपस्थित होत्या, पण बोलताना आम्ही माहिती विचारताना टक्केवारीचा विषय बोलल्यानंतर मॅडम इथून उठून गेल्या. हा आंदोलनकर्त्यांचा आणि कुरुंदवाडच्या जनतेचा अपमान या मुख्याधिकाऱ्यांनी केला आहे. त्या प्रथम मी त्या गोष्टीचा निषेध करतो. नगरपालिकेत जी कामं चालू आहेत, जो भोंगळ कारभार चालू आहे, त्याच्या विरोधात आवाज जर उठवायचं झालं तर हे प्रशासन त्याला दाबायचं काम या पोलिसांच्या माध्यमातून आज करतंय. 2-4 कामं होती, जी कामं फ्लॅश होतात, प्रमा नसताना कलेक्टरांचा आदेश आहे की प्रमा असल्याशिवाय कोणतंही टेंडर फ्लॅश करू नका, पण 2 कामं नगरपालिकेने फ्लॅश केली. ती फ्लॅश केल्यानंतर परत ती कॅन्सल केली. जे पेपरला जाहिरात दिल्या, 8-10 हजार रुपये त्या पेपरचं जाहिरातीचं बिल झालं, त्या बिलाला जबाबदार कोण हा प्रश्न आम्ही नगरपालिकेला विचारतो, पण त्याचं उत्तर द्यायला मॅडम तिथं थांबल्या सुद्धा नाहीत. दुसरा विषय, एखादं काम फ्लॅश झालं, ऑनलाईन टेंडर गेलं तर एकच दिवस टेंडर ते ऑनलाईन दिसतंय, नंतर त्या पोर्टलवरनं ते टेंडर गायब होतंय. वर्क ऑर्डर दिल्यानंतरच समजतंय की टेंडर पास झालंय. ही काय भानगड आहे, यात काय दडलंय, ह्याची माहिती आम्हाला पाहिजे आहे आणि ही माहिती विचारण्यासाठी आम्ही आज नगरपालिकेत आलो होतो. पण इथं या मॅडमने या जनतेचा तर अपमान केलायच, आम्हाला उठून गेल्यानंतर असं वाटायला झालं की ह्यात काहीतरी काळेबेर आहे. ठराविक 2-4 कॉन्ट्रॅक्टर धरायचं आणि त्यांनाच कामं द्यायची आणि बाकीचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची जाणीवपूर्वक बिलं अडवायची, म्हणजे ती कुठेही क्रॉस टेंडर भरणार नाहीत, याची खबरदारी या मॅडम अत्यंत चांगल्या पद्धतीनं करत आहेत. आणि या गोष्टीचा निषेध म्हणून आम्ही या कुरुंदवाड नगरपालिकेला आजच साहेबांच्या समोर सांगतो, आम्ही कुलूप घालणारच, या मॅडमांचा निषेध हा करणारच. आणि हे जर असंच चालू राहिलं तर या नगरपालिकेच्या दारात परत एकदा मांडव राहील, एवढंच मी आपल्याला या पद्धतीने.